हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? म्हणजे ना, तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आता सकाळचं सगळे काम वगैरे आवरलेले आहेत आणि आत्ता वाजले तर सकाळचे 10:30. तर तुम्हाला इथं दिसत असेल, तर आता सकाळचे 10:30 वाजलेत. बाकी सगळं काम वगैरे सगळं आवरले, फक्त आता जेवण आणि श्रीषाची आंघोळ राहिलेली आहे. तर ती झोपली होती लवकरच, तर त्यामुळं मग म्हटलं की झोपून द्यावं. मग काही कधी कधी ती आंघोळ केल्यानंतर पण झोपत नाही, तर मग झोपली होती तर म्हटलं झोपून द्यावं ना, बाकीची कामं वगैरे आवरून घ्यावं. तर आजच्याला दररोजच्या टायमापेक्षा पण लवकर आवरले. खरं तर 10 वाजताच आवरलं होतं, पण आता थोडंसं व्हिडिओ वगैरे तर शूट करायला घेतला आणि ती लगेच उठली, त्याच्यामुळं मग तिला घेतलं, थोड्या वेळ थांबलो आणि तिला त्याच्यानंतर मग व्हिडिओला स्टार्ट केले. तर म्हटलं होतं की ती झोपली तर पटकन व्हिडिओ स्टार्ट करून घेऊयात, कारण की सकाळी काही शूट घेतला नव्हता आजच्याला. की म्हटलं डेलीमध्ये तेच तेच दररोज आणि सगळ्यांशी तर पण तेच असतं. मग म्हटलं फक्त एक रेसिपी शेअर करत जाऊ, जेणेकरून काय होतं की तुम्हाला पण माहिती होतं, मला पण तुमच्याकडून माहिती होईल जर तुम्ही कमेंट केलं तर. तर त्याच्यामुळे म्हटलं की एक रेसिपी शेअर करत जाऊ, कारण की बऱ्याचशा ताईंनी मला असं मी जेव्हा कधी बाहेर भेटते किंवा आता इथं पण सगळ्याजणी माझ्या आमच्या इथं वस्तीवर सगळेजण माझे vlog वगैरे पाहतात किंवा बाहेर पण मी तिकडे बाहेर गेल्यावरती पण जेव्हा कधी कोणी असं बाहेर भेटतं तर मग एक दोन ताई म्हटल्या होत्या की तू रेसिपी वगैरे शेअर करते, तर एक हेल्प होते की एक आयडिया येते डोक्यात का चला हा आजच्या ही भाजी बनवूयात म्हणून. कारण की कधी कधी काय होतं तुम्हाला पण माहिती आहे की भाजीला कधी कधी नसतं घरामध्ये अवेलेबल, तर मग काय बनवायचं, तर मग थोडंफार मी जे काय भाजी बनवा ना तर त्यानुसार त्यांना एक आयडिया भेटून जाते. तर मग ते मला बोललं की तुझ्या व्हिडिओमुळं मग आम्हाला एक चांगली आयडिया भेटते का आता काय बनवायचं आपल्याला, काय काय बनायचं. तर कधी कधी काय होतं नाही की आपण रेग्युलरमध्ये ज्या म्हणजे भाजी वगैरे असते तर तेच बनवतं, कधी वेगळं. तर असं व्हिडिओ वगैरे पाहिल्यानंतर आपल्याला एक आयडिया भेटते, हा आजच्याला आपण ते पण बनवूयात म्हणून, बरेच दिवस झाले ते बनवलं नाही. तर मग तसं होतं. तर मग त्यानुसार मग मी म्हटलं की एक रेसिपी वगैरे शेअर करत जाऊ. बाकी काय डेली मॉर्निंगची थोडीशी गडबड असते, त्याच्यामुळे दररोज एवढी व्हिडिओ शेअर करणं होत नाही, मध्ये आधी कधीतरी करत जाईल. आणि काय म्हणजे सकाळचं जर एवढा सगळा शूट जर घ्यायचं म्हणलं त्यासाठी भरपूर टाईम लागतो. परत श्रीशादला पण पाहावं लागतं सकाळचं, तिचं म्हणजे तिचं खाणं पिणं ते पण सगळं पाहून मग ते सगळं शूट करून स्वयंपाक वगैरे पण टायमिंगवरती झाला पाहिजे असं वाटतं. म्हणजे सकाळचं एक आवरलं ना तर डेली म्हणजे जेवढा टायमिंगमध्ये जर आवरतं त्या टायमिंगमध्ये तर मग नंतर एक टेन्शन राहत नाही. मग नंतर ना तिला झोपी वगैरे लावून पुन्हा तिचा जेवणाचा टाईम होतो मला, तर त्यामुळे मग तिचं सगळं तिचं टायमिंग थोडं पण हे नाही झालं पाहिजे आणि माझं व्हिडिओचं पण हे नाही झालं पाहिजे, असं थोडंसं टाईम वगैरे मॅनेज करून करायचं असं डोक्यात चाललं आहे माझं. तर पाहूयात मग आता कशा पद्धतीने मी चॅनल पण डेलीमध्ये आपले लॉग येतात की नाही, म्हणजे येतीनच. मी तर ट्राय तसाच करू राहिले की 30 दिवस 30 लॉग आपले आलेच पाहिजे. पण तर कधीतरी थोडंफार जर वाटतं कधी की आपल्याला व्ह्यूज वगैरे कमी आले तर थोडंसं मॉडल वगैरे असं थोडंसं मूड ऑफ होतो, तर त्यामुळं कधी कधी व्हिडिओ बनवूच वाटत नाही. मग नाही बनवला तर मग थोडंसं हे राहतं, नाही तर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा मला आवड आहे एक नाही का म्हणजे आवडतं मला व्हिडिओ बनवायला, त्यामुळं मी बनवते खरं तर. तर मग पुन्हा माझं सकाळचं झालं की मग असं वाटतं की लगेच मोबाईल घ्या, शूट घ्या, मग त्यानुसार एक पुढं दिवस आपण आमचा म्हणजे या व्हिडिओच्या नादात तर कळत पण नाही. आणि तसं काय होतं सकाळचं तुम्ही पाहू शकता की आता सकाळचे होतं 10:30 वाजले फक्त. आता काम वगैरे जर आवरलं ना तर त्यानंतर तर काहीच नाही, जे ते त्याच्या रूममध्ये जाणार आणि काय फक्त आपण मोबाईल बघतो आणि मोबाईल पाहून पाहून तरी किती वेळ पाहणार असं होतं डेलीमध्ये तरी. आणि मग मोबाईल पाहून पाहून किती वेळ पाहणार, पण मग त्यामध्ये पण बोर होतं आपल्याला, एक तेच तेच नको वाटतं. तर म्हटलं की चला मग आता काहीतरी तसंच दिवस घालवण्यापेक्षा, आणि कारण की मध्ये पण म्हटलं होतं की मला घरून कसं माहेर म्हणत होते की ती लहान आहे अजून, तर मग तू तिला बघ अगोदर, व्हिडिओचं काही एवढं हे नाही आहे. तर मग ते सगळं डोक्यात विचार केला होता तसा की व्हिडिओ नाही बनवायचा आता, मग तिलाच पाहूयात. पण असं होतं पुन्हा मग दिवस तर असा जातो, मग व्हिडिओ बनवूयात. मग आता व्हिडिओ स्टार्ट केलेला आहेत, तर I hope की तुम्ही पण चांगला रिस्पॉन्स देता मला. आणि आपल्या व्हिडिओला जर काही नाही कमेंट नाही तर लाईक तरी करता. मी असं ह्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पण म्हटले, तर बऱ्याचशा ताईंनी पण म्हणजे चांगले लाईक पण म्हणजे येता येतात आता, म्हणजे 10-15 तरी, तर ते पण सफिशियंट आहेत मला. कारण की कसं होतं, एक जो व्हिडिओ बनवतो ना तर त्याला मी जसं डेलीच्या व्हिडिओमध्ये मी म्हणते आहे की एक मोटिवेशन भेटतं खरं तर सांगायचं, कारण की व्हिडिओ जर बनवला आणि त्याला लाईक जरी आले ना तरी खूप छान वाटतं, चांगले व्ह्यूज आले तर खूपच छान वाटतं, कारण की कळतं लगेच आपला व्हिडिओ म्हणजे नाही का आपण बनवला आहे तर काहीतरी केलेल्या तर एवढे व्ह्यूज आलेत म्हणून, बाकी काहीच नाही. आणि दुसरं काहीच म्हणजे एक आवड आहे फक्त, त्यामुळं कंटिन्यू करायचे, मग बाकी काही नाही, नाही केलं तरी पण चालेल. आणि एक मेन म्हणजे की सगळ्या मेमरी कलेक्ट राहणार आहेत हे मी माइंडमध्ये ठेवलेलं आहे, तर त्यामुळं तुम्हाला तरी डेली लॉग येतीलच आपले. तर चला मग जास्त वेळ वाया न घालता वळूयात आपल्या व्हिडिओकडे. आणि ज्यांनी कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून यापुढचे जे काही मी व्हिडिओज अपलोड करणार आहे, आता आपले व्लॉग म्हणजे हे डेली येत जाणार आहेत, तर त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आपला व्लॉग आल्यानंतर. आणि चॅनलला प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग कंटिन्यू करा.
तर इथे मी अगोदर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले होते, तर ते मी एका ताटामध्ये काढून घेते, का तर मला याच कढईमध्ये भेंडी बनवायची आहे. तशी दुसरी पण कढई आहे, पण तिची साईज थोडीशी छोटी आहे. मग जेव्हा कधी आपण भाजी बनवतो थोडीशी जास्त फ्राय करायचं असल्यामुळं मग ती थोडीफार इकडे तिकडे सांडते पण, आणि त्या कढई अशी लोखंडाची असल्यामुळे त्याला टाईम लागतो गरम होण्यासाठी. तर मग आता ही कढई घेतलेली आहे आणि साईजनी थोडीशी मोठी आहे, तर त्यामुळे मग आता थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. आणि भेंडीसाठी मी मसाला काढला होता, तर आता मी इथे मसाला भेंडी वगैरे तर ते करत नाही आहे, तर सिंपल पद्धतीनेच मी भेंडी बनवणार आहे. तर त्यामुळेच म्हटलं की चला तुमच्यासोबत पण मी कशा पद्धतीने भेंडी बनवते किंवा चिकट न होण्यासाठी मी कशा पद्धतीने करते तर ते तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर मग मी आज बनवणार होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. तर आता मी तर भेंडीसाठी लागणारा आता मसाला वगैरे अगोदर काढून घेतला, म्हणजे सोबतच काढला होता. तर त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे हे तिन्ही एकत्रच ग्राइंड करून घेतलं होतं. तर आता शेंगदाणे थोडेसे ठोसर ठेवले आणि मिरची पण सॉरी. तर आता ते मी व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे. जसं आपण मिरचीसाठी बनवतो तर म्हणजे ज्या पद्धतीने आपण मसाला काढतो तर तोच मसाला सेम ॲज it is. आणि मी जेव्हा मसाला काढतो आपण भाजीचा तर तेव्हा मी त्यामध्ये मीठ ॲड करत नाही, कारण की मीठ ॲड केलं म्हणजे भांड्यामध्ये जर मीठ टाकलं ना तर आपलं जे भांडं असतं मिक्सरचं तर ते पण म्हणजे कमी वेळामध्येच ते खराब होतं, म्हणजे जास्त दिवस लाँग टाईम चालत नाही मिठामुळे. त्याला म्हणजे थोडीशी त्याच्यामध्ये काय म्हणता येईल रिॲक्शन होते, तर त्यामुळं मग आपले भांडं पण ते जास्त हे होतं. आणि ज्यातही म्हणजे मी अशा म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा मी कधी भेंडी बनवते तर शक्यतो तर माझी चिकट होत नाही, पण म्हणजे जेव्हा कधी बनवते तेव्हा मग मी अगोदर खरं तर मी ऑइल टाकून मग भेंडी मी अगोदर परतून घेत असते व्यवस्थित, सगळ्या भेंडीला तेल लागतं, म्हणजे असं तेल लागन असं. आणि मग त्यानंतर मसाला फ्राय करते. पण काय होतं मसाला मग जास्त म्हणजे असं फ्राय होत नाही जसा पाहिजे मला तसा. तर या अगोदर मी जसं तुम्हाला शेअर केलेलाच आहे की मला व्यवस्थित मसाला परतवलेला आवडतो, तर त्यामुळे मला थोडंसं मी जास्तच टाईम त्याला परतून घेत असते व्यवस्थित, जोपर्यंत सुट्टा होत नाही तोपर्यंत. तर आता इथे मी थोडासा साईडला मसाला घेऊन मग थोडंसं तेल ॲड करून मग त्यामध्ये भेंडी टाकलेली आहे आणि व्यवस्थित असं सगळ्या भेंडीला तेल लागल अशा पद्धतीने मी ते परतून घेत आहे भेंडी. आणि इथे मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे, एकदम स्लो. आणि पूर्ण भेंडी होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आणि कसं सुरुवातीला तुम्ही मसाला जेव्हा परतवता तर तेव्हा तुम्ही हाय करू शकता, पण कमी गॅसवरती ठेवल्याने म्हणजे भेंडीला अजिबात चिकटपणा येत नाही. आणि दुसरी गोष्ट तर थोडंसं तेल ॲड करून मग त्यामध्ये भेंडी टाकल्यावरती तर बिलकुल चिकटपणा येत नाही, म्हणजे आपली भेंडी एकमेकाला चिकट म्हणजे चिकटत नाही, तर त्यामुळे मग चिकटपणा पण येत नाही. आणि नंतर बाकीचा जो मसाला पण आहे तर तो पण व्यवस्थित आता प्रत्येक भेंडीला असा वेगळा लागणार, तर त्यांनी मग आपली भेंडी असं म्हणजे काय म्हणता येईल चिकट पण होतच नाही बिलकुल. आणि तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा मी मसाला काढला तर मी मीठ ॲड नव्हतं केलं त्यामध्ये, तर मी आता वरून थोडंसं मीठ ॲड करणार आहे यामध्ये. तर आपली भेंडी पण तेलामध्ये फ्राय झाली, मसाला पण झाला आहे, मग त्यानंतर मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे इथे. आणि म्हणजे कसं होतं की आपल्या म्हणजे व्यवस्थित पूर्ण भाजीला एकदाच मीठ लागतं. आणि या अगोदर जर मीठ ॲड केलं असतं तर तुम्हाला माहिती आहे की मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे मग आपल्याला भेंडीमध्ये थोडं पण पाणी ॲड नाही करायचं, त्यामुळे मग भेंडी तर चिकट होतेच. काही काही म्हणजे ताईंना सवय असते की थोडासा पाण्याचा शिंतोडा मारतात का, तर थोडी एखादा अर्धी भेंडी जर थोडी निबर वाटलं असेल तर मग ती शिजून निघते, त्यामुळे असं म्हणतात. पण तसं काही नसतं, वाफेवरतीच भेंडी खूप छान होते न पाण्याचा शिंतोडा मारता, पण तेल आणि जास्त तेलाचा वापर न करता एक, कारण की काहींचा गैरसमज आहे की भेंडीमध्ये तेल जास्त टाकल्याने भेंडी सुकी होते, तर तसं अजिबात नसतं. ते ज्यांना कुणाला जर ऑइल म्हणजे काय म्हणतात कमी खात असतील तर मग त्यांनी कशी खाणार भेंडी, तर मग त्यांच्यासाठी तर कमीत कमी तेलामध्ये पण आपण चिकट म्हणजे अशी सुकी म्हणजे एकदम कोरडी भेंडी पण बनवू शकतो. आणि थोड्या वेळ आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे, तर 10-15 मिनटं, 10-15 मिनटं पण नाही लागत, 10-1 मिनटामध्ये 10 ते 12 मिनटामध्येच आपली भेंडी होऊन जाते. तर असं झाकण पण पूर्ण ठेवायचं नाही भेंडीवरती, जेणेकरून भेंडीचा जो कलर आहे तर तो थोडासा चेंज होतो आणि टेस्टमध्ये खूप बदल होतो भेंडीच्या. तर थोडंसं झाकण आपल्याला ओपन ठेवायचं आहे, जेणेकरून भेंडीचा कलर म्हणजे जेव्हा आपण भेंडी आणतो तेव्हा पूर्ण हिरवीगार भेंडी असते पहा, त्याच्यानंतर थोडासा कलर त्याचा हे होतो, डाऊन होतो आणि टेस्टमध्ये पण त्या भेंडी म्हणजे ती भेंडीची भाजी थोडीशी वेगळीच लागते आणि आवडत पण नाही आणि खाण्यासाठी. आणि अशा पद्धतीने जर केली तर भेंडी टेस्ट
तर आता बऱ्याचशा ताईंना पडलेला प्रश्न की फौजी सुट्टीवर म्हणजे तिकडे ड्युटीवरती कधी गेले होते किंवा फौजी कधी येणार आहे सुट्टीवर. आणि हे बरेचसे जण मला विचारत असतात की ते कधी येणार आहेत, ते कधी येणार आहेत. तर म्हटलं चला व्हिडिओमध्येच शेअर करू, कारण की ज्या माझ्या व्हॉट्सअपला जे काही कॉन्टॅक्ट आहेत तर तेच माझे सबस्क्रायबर पण आहेत आणि तसंच बाकीचे जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांना पण म्हणजे माहिती होईल की त्यांना पण म्हणजे शेअर करावा म्हटलं त्यांच्याच बरोबर. तर त्यामुळं म्हटलं की चला सगळ्यांनाच एक व्हिडिओ बनवून सगळ्यांनाच माहिती होईल. तर फौजी कधी सुट्टीवर येणार आहेत तर आणि ते जाऊन म्हणजे ते कधी गेले होते, कारण की तेव्हा आपले लॉग वगैरे काही बनवत नव्हते तेव्हा मी तर म्हणजे असं डिसाईड केलं होतं की बनवायचे नाही म्हणून. तर तेव्हा काही शूट वगैरे घेतला नव्हता, म्हणजे मी संक्रांतीचा लॉगचा शूट घेतलेला आहे, पण कन्फर्म नव्हतं का मी कंटिन्यू करेन म्हणून. पण ते बोलले होते की घे घे म्हणून मी त्या दिवशीचा पण एक लॉग बनवलेला आहे. आणि जो तुम्ही आत्ता त्या दिवशी 2 दिवसापूर्वी बोरनांचा लॉग जेव्हा पाहिला तर तो पण त्यांच्या फोर्सफुलीच मी तो बनवला होता. आणि त्यांनी सगळं मला करायला लावलं, म्हटले की मी गेल्यानंतर तू आता पूर्ण महिनाभर तर तू काही करणार नाही म्हटले. आणि त्यानंतर पण म्हणशील काय ना आज बनवते उद्या करू त्यानंतर करू. आणि मी पण तेव्हा म्हटलं की चला ते पण आहेत, त्यामुळं तर खरं तर बोरनांना पहिल्यांदा ठेवलं होतं. आणि ते आल्यानंतर मग मीच कंटाळा करायला लागले की आज करू उद्या करू, म्हटले चल करून घेऊयात आणि तू पण व्हिडिओ बनव आणि मी पण बाकीचं सगळं डेकोरेशनचं वगैरे सगळं आणतो. तर मग तेव्हा तुम्ही जो व्हिडिओ बघितला 2 दिवसापूर्वी तर हा तो जानेवारी महिन्यातला आहे आणि तो मी आत्ता लेट पोस्ट केला आहे. आणि तर तेव्हा कसं मी व्हिडिओ बनवत नव्हते, त्यामुळे मग त्यांचा आल्याचा आणि गेल्याचा पण सुट्टी संपली होती, तर तेव्हाचा काही व्हिडिओ मी तुमचं म्हणजे शेअर नव्हता केला, बनवलाच नव्हता ॲक्च्युली, त्यामुळे मग शेअर काय करणार. तर म्हटलं की चला तसंच तुमच्यासोबत पण सांगता येईल की मग ते सुट्टीवर ड्युटीवर कधी गेले होते तिकडे. तर जानेवारीमध्ये ते आले होते आणि फेबमध्ये तर लगेच गेले होते, 6 फेबला ते गेले होते तिकडे. आणि 1 महिन्याची सुट्टी होती तेव्हा. आणि त्यांनी जास्त काही कधी 1.5 महिन्याची कधी सुट्टी घेतलीच नाही, लग्न झालं होतं तेव्हा पण लग्नानंतर पण घेतली नव्हती. आणि त्यानंतर आता 3 महिने झालेत, आता एप्रिल आला आहे त्यानंतर, तर 3 महिने झालेत आता त्यांना ड्युटी देऊन. तर कसं असतं की म्हणजे तिथं 3 महिने तरी वर्किंग करावाच, म्हणजे तिथे हे करावं लागतं, ड्युटी द्यावी लागती. त्यानंतरच मग आपल्याला चौथ्या किंवा 5व्या महिन्यात जे कोणी ज्याला जसं वाटेल त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता. पण ह्याच्या 3 महिन्याच्या आतमध्ये तर जास्त तर कुणाला जास्त सुट्टी भेटत नाही. हा सपोजली म्हणजे त्यांची जर सुट्टी पेंडिंग असेल तर मग त्यांना भेटती. आणि तर आता 3 महिने झालेले आहेत, तर मग आता ते सुट्टीला कधी येणार. आणि बरेचसे जण मला बाहेर गेल्यानंतर पण विचारतात आणि व्हॉट्सअपला पण मेसेज येतात. म्हणजे जे आता कसं आहे, आता इथलच्या पण सगळ्या जणी जे वस्तीवरती की म्हणा किंवा बाहेर पण माझ्या बऱ्याचशा जणी लॉग वगैरे पाहतात. आणि जे व्हॉट्सअपचे जे काही मेंबर आहेत तर ते मला सबस्क्रायबर पण आहेत यूट्यूबला, तर त्यामुळं पण मग ते विचारत असतात. त्यामुळं म्हटले की चला एक व्हिडिओमध्ये सांगून टाकूयात की ते कधी येणार आहेत. तर आता श्रीषाचा बड्डे आहे जूनमध्ये, तर ते म्हणले की आत्ता म्हणजे चाललं होतं की यायचं, पण नंतर ना मग जूनमध्ये लगेच पॉसिबल होणार, म्हणजे येणार पण नाही. आता यायला पण परवडत नाही इतक्या लांबून आपल्याला, तेव्हा म्हणजे मध्येच असंच यायचं म्हटल्यावर, कारण की बरेच दिवस झाले की त्यांना राहत नाही. म्हणजे असं व्हॉट्सअप म्हणजे व्हिडिओ कॉलमध्ये जरी तिला पाहिलं ना त्यांनी, तर त्यांना असं वाटतं की मी कधी घरी येईन. मग प्रत्येक फोनला ठेवायच्या आधी एकदा तरी म्हणणार की यार मी कधी घरी येईन, कधी घरी येईन, नाही का, मला तिला भेटायचं आहे, तिला पाहायचं आहे, असं होतं. आणि ती कसं एक एक गोष्ट आता दरवर्षी शिकत चालली ना, त्यामुळे मग त्यांना जास्तच ओढ लागली. म्हणजे असं की आता मला तुला की मला म्हणते की तू सगळ्या गोष्टी पाहते, मला तिला पाहता येत नाही असं सगळं. कारण की ती आता उभा राहायला लागलेली आहे, परत बोलती पण बरेचसे शब्द. आणि कसं व्हिडिओ कॉल जर केला ना, ते जर बोलले की हे कर, ते म्हणजे बाय कर, बाप्पा कर, असं सगळं ते गोष्टी लगेच करून दाखवते ती. असं म्हणून तसं किंवा असं डोकं पण लावते लगेच, चक्कर दे म्हणलं की लगेच मोबाईलला डोकं लावणार. म्हणजे सगळ्या गोष्टी अशी लांबून करते, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं अवघड वाटतं. तर मग कधी यायचं सुट्टीवर, तर दिवसच मोजत राहतात ते. आणि मला असं वाटतं प्रत्येक फौजीचे असंच होत असेल, कारण की आता आमचं कसं पहिलीच आहे ती, त्यामुळे आमचा पण सगळा अनुभव हे सगळं पहिलंच आहे. आणि सगळ्यांचं मला म्हणायला गेलं म्हणजे सगळ्यांचं असं होतच असेल, जे कोणी लॉंग डिस्टन्समध्ये राहतं, फौजीच नाही पण जे पण बाकीचे पण काही काही लॉंग डिस्टन्समध्ये राहतात, तर मग त्यांचं पण फॅमिलीपासून जे कोणी लांब राहतं ते सगळे असे मिस करत असतील. तर मग असं मी त्यांना बाकीच्यांचे थोडेसे एक्झाम्पल देऊन थोडं हे करत असते. आणि खरं वाईट वाटतं भरपूर, कारण की असं रिअलमध्ये असं सोबत सगळ्या गोष्टी बघणं आणि मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी बघणं, तर मोबाईलमधून पाहतो म्हणून तर आणखीनच वाईट वाटतं. तर मग आता त्यांना पण असं वाटतं की आता यायला पाहिजे, कारण की सुट्टी पण भेटत होती त्यांना, मागं पण म्हणत होते आता मार्चच्या एंडिंगला, पण त्यांनी घेतली नाही. म्हटलं मग आता पण नाही घ्यायची एप्रिलमध्ये. तर मग आम्ही असं डिसाईड केलं की मग बड्डेलाच यायचं, कारण की आणखी एक महिना आहे, मे महिना. मग त्यानंतर मग एक महिन्यानंतर येतील ते जूनमध्ये, 6 तारखेला तिचा बड्डे आहे. आणि तर म्हटलं मग चला इतके दिवस थांबलोय तर मग चांगलं एक बड्डेला का होईना मग. आणि काय होतं मग जर मेन कार्यक्रमाला जर नसलं ना तर मग खूप अवघड वाटतं. आणि कसं बड्डेचं म्हणा, आपल्या बड्डेचं म्हणा, ॲनिव्हर्सरीचं म्हणा, आता मला कॉमन वाटायला लागले ते की आम्ही सोबतच राहू असं काही नाही. कारण की माझं कसं लग्नानंतर पहिल्यांदा जेव्हा आमची ॲनिव्हर्सरी आली तर कोणाचं पण स्वप्न असतंच की हा आपण ॲनिव्हर्सरी म्हणलं तर सोबतच फोटो राहणार, असं ते त्या विषयच नाही, असं आपण लाईटली म्हणून जातो. पण जेव्हा मी एकटी होते, म्हणजे तिकडे गेले होते मी माहेरी मागच्या वर्षी, तुम्ही पाहिलं असेल की ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केलं तर खरं सांगायचं तर इतकं वाईट वाटत होतं ना तेव्हा, एकटीनेच सगळं सेलिब्रेट करायचं म्हटलं का आता काही असंच सेलिब्रेट करावं लागतं कारण म्हणजे नाही का असं. तर असं वाटायचं की म्हणजे आता सुट्टी भेटली तर ठीकच आहे, नाही तर नाही भेटली तर मग त्यामुळे मग ते पण सांगत असतात की असं नाही की सगळ्याच ॲनिव्हर्सरी म्हणून आपण सोबत राहतो. तर आता काही काही गोष्टी एकट्याने पण सेलिब्रेट करायला शिकून घ्यायच्या, बड्डे म्हणा किंवा त्यांचा पण बड्डे म्हणा, त्या पण सगळ्या गोष्टी, ते पण सगळ्या गोष्टी या सगळ्या मिस करतात. तर त्यामुळे मग माझ्या तर काहीच नाही मला असं वाटतं. तर मग त्यामुळं मग मी थोडंसं मला हे करू शकते, पण त्यांचं मग आता स्वरामुळं थोडंसं हे वाटतं, बाकी काही नाही. तर मग आता पाहू, त्यावेळेस तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करेलच मी ते आल्यानंतर. आणि बर्थडेचं पण चाललं आहे प्लॅनिंग, तर मग ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मी खूप एक्सायटेड आहे खरं तर. एक महिनाच राहिला आहे आता आणि सगळी मग शॉपिंग वगैरे पण राहील, काय घ्यायचं कसं घ्यायचं तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन हळूहळू. तर I hope की तुम्हाला ते vlog पण पाहायला आवडतील. आणि त्यासाठी म्हणजे आत्तापासून मी कंटिन्युटी ठेवते व्लॉगची, तर ते सगळं आपल्या म्हणजे जे चॅनल आहे तर त्याच्यावरती म्हणजे अपलोड करण्यासाठी मी स्वतः आत्तापासूनच खूप एक्सायटेड आहे. तर पाहूयात आता बर्थडेचं पण असं थोडंसं हे झालं आहे की आमच्या पाहुण्यांमध्येच एक लग्न आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं प्लॅनिंगचं थोडं हे झालं आहे. तर आता ते बोललेत का बघू काही दिवसानंतर थोडंसं डिसाईड करू, कारण की एक पहिल्यांदा काही डोक्यात होतं, तर मग आता पाहू त्याच्यामध्ये चेंज होतं काय. पण जसं करतो आणि छोटं जरी केलं तरी पण तुमच्यासोबत शेअर करू, किंवा जरी मोठं केलं तरी तुमच्यासोबत शेअर करूच. तर असंच आपल्या चॅनलला कंटिन्यू राहा आणि भरभरून सारं प्रेम द्या, कारण की एक यूट्यूबरचं हेच असतं की त्याला एक फक्त मोटिवेशन भेटतं, जसं मी अगोदरही म्हटलं. कारण की काय होतं, खूप कमी व्ह्यूज आले ना, काय सांगायचं, इतकं म्हणजे डोकं हे होतं ना की असं वाटतं की मी उगाचच म्हणजे हे करते का, म्हणजे खूप आदब करते मी सगळ्याचा. आणि म्हणजे तिचं पण थोडंसं हेच होतं ना माझ्यामुळं की आता सपोज मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे आणि ती पण शेजारी असतेच, मग हे नको करू ते नको करू, सारखं तिला माझ्यापाशी बसून ठेवायचं, ती बरं ती राहत पण नाही एका जागेवर, म्हणजे तिला काही ना काही घ्यायचंच असतं, काही पण तिला छोट्या छोट्या गोष्टी सापडतात तर लगेच ती तोंडात घालते, नाही तर मग खिडकीमध्ये चढते आता तर मग आता भीती वाटते की हा पडते काय, मग असं होतं. तर एक मग तिला एक तर तिला सांभाळावं लागतं, मग एक तर मग ती शांत म्हणजे ती झोपल्यानंतर मग एडिट करावा लागतो. तर मग असं वाटतं त्यातली त्यात एवढं सगळं हे करून म्हणजे थोडंफार कॉम्प्रोमाइज करून म्हणजे कधी काय होतं व्हिडिओच्या नादात की आपण ती सपोज हसत जरी असली ना तरी आपलं व्हिडिओचंच डोक्यात असतं, मला हे टाकायचं ते टाकायचं आहे, मला हे एडिट करायचं ते तो पॉईंट राहिला, हे राहिलं ते राहिलं, हे डोक्यात राहतं. मग त्यामुळं काय होतं कधी कधी तिच्यासोबत म्हणजे खेळण्याचं म्हणा, तिच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करण्याचं पण राहतं आणि डोक्यात एक वेगळीच धुंदी चढते व्हिडिओ म्हणजे शूट करायचं, म्हणजे शूट म्हणजे काय म्हणते व्हिडिओ जेव्हा बनवायला लागतो ना तर तेव्हा एक असं डोक्यात राहतं का हा आपल्याला हे घ्यायचं बरं का, ते घ्यायचं बरं का, सारखं सारखं 24 तास डोक्यामध्ये हेच राहतं. मग त्यामध्ये आपण आपली जी रिअल लाईफ असते तर ती थोडी मिस करतो. तर चला असो एक व्लॉगर बनायचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला सॅक्रिफाईस करावंच लागणार. तर I hope की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी जेवढे काय म्हणजे ज्या पद्धतीने vlog बनवती तर ॲज युजल ते तुम्हाला आवडतील I hope. तर चला तर मग जास्त आता वेळ घेत नाही, तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर चला आता भेटूयात अशाच एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तर बाय.